जव्हार.
जोहार.
आज डहाणूला असताना एक अचानक पाटकर साहेबांनी मला एक व्हिडिओ दाखवली आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर तळपायाची आग मस्तकात गेली, एवढी चीड आली. एक कातकरी समाज, आदिवासी समाजामधील आदिम जमातीमध्ये कातकरी समाज मोडला जातो आणि या कातकरी समाजाला एक मेन प्रवाहामध्ये आणण्यासाठी शासन विविध प्रकारच्या योजना आणते, विविध प्रकारचे धडपड करते, परंतु ते सर्व कागदावरतीच राहते. आजपर्यंत कातकरी समाज हा सर्वात जास्त स्थलांतरित होतो, वीटभट्टी असो कुठे असो, आणि त्याची वेठबिगारी आजही थोडेफार पैसे द्यायचे आणि त्याला राब राब राबवलं जाते. आजही 1000 रुपये देऊन लहान लहान मुलांना कुठेतरी हॉटेलवर इकडे तिकडे कामाला नेलं जाते. आणि आज पण अज्ञानामध्ये अगदी चिडफडत राहणारा एखादा समाज असेल तर तो कातकरी समाज. आणि या समाजाला जणू काय ते ढोर आहे, जणू काय ते एखादं गायगुरं आहेत, ह्यांना कधीही थोडेफार पैसे द्यायचे नाही, ह्यांच्या पोरांना विकत घेऊन जायचं. ही परिस्थिती मात्र इतकी गंभीर आहे आणि शासन ह्याकडे लक्ष देते की दुर्लक्ष करते हेच काय कळत नाही. अनेक संघटना कातकरी समाजासाठी काम करतात असं दाखवतात आणि ते फक्त आमच्या कातकरी समाजाचे उघडे नागडे लहान पोरांचे फोटो आणि फाटक्या कपड्यामध्ये समाजाला दाखवून परदेशातून लाखो करोडो रुपये घेतात, पण आमचा समाज आहे तिथेच आहेत. एक व्हिडिओ बघितले, अत्यंत वाईट वाटले. माझ्या मुलीच्या वयाची असलेली ही आमची एक ही मुलगीच समजा, ह्या मुलीला लग्नाचं आमिष देऊन तिला समोरच्या एखाद्याकडलं कोण दलाल होता त्याने सांगितलं की तू चांगल्या घरात जाशील आणि दोन पैसे तुला चांगले भेटतील. आणि त्यांच्या आईवडिलांना पण तेच वाटलं की माझी मुलगी जर चांगल्या घरात जाईल, इकडे उन्हातान्हात काम करते, तर तिचं पण काहीतरी भलं होईल. आणि त्या दलालाने यांना काय थोडंफार पैशाचं आमिष दिलं आणि त्यांनी लाखो रुपये घेतले आणि ह्या मुलीला जळगावमध्ये एका पाचोरा या तालुक्यामध्ये दिलं, लग्न करून दिलं. आणि ते लग्नसुद्धा समोर तो कोण नवरा आहे तो दाखवला नाही, फक्त व्हिडिओवर दाखवला की हा तुझा नवरा आहे. आणि ती एवढे लहान 13 वर्षाची मुलगी, अगदी हसण्या खेळण्याच्या वयातल्या त्या मुलीचं एखाद्या ठिकाणी लग्न लावून देणं हे किती लाजास्पद गोष्ट आहे. आणि जे लावणारे होते, लग्न लावून देणारे असतील किंवा लग्न करून घेऊन जाणारे होते, किती निर्लज्ज असतील, किती अमानुषपणे घडलेली घटना. म्हणजे ही जी आपली मुलगी आहे, या मुलगीला लग्न करून घेऊन 13 वर्षाची मुलगी, तिच्यावरती अत्याचार केले आणि ती गरोदर राहिली. गरोदर राहिल्यानंतर तिच्या आता तिला गरोदर राहिला तर काय करायचं म्हणून तिला गोळ्या दिल्या, गर्भ आणि तिचे हे काय बोलतात त्याला की गर्भ तिचं पाडलं गेलं. आणि इतकी गर्भ पाडून दुसऱ्या दिवशी तिला त्र्यंबकेश्वरला आणून असं सोडून दिलं आणि पुन्हा आमच्याकडे येऊ नको असा दम दिला. इतकी वाईट परिस्थिती घडून आज जवळजवळ ती येऊन 1-1.5 महिना झालेला आहे, 1.5-2 महिने झाले आहेत. तिची दखल पोलीस प्रशासनाने घेतली नाही, कुणीही घेतली नाही. ही जेव्हा बातमी आम्ही पाहिली तेव्हा अक्षरशः आम्ही सगळे कामं टाकून तिला भेटायला आलो आणि जी परिस्थिती आहे ती तिच्या तोंडून तुम्ही ऐका. ये थोडं जवळ ये.
काय घडलं ग, सांग मला.
त्यांनी लग्न करून फसवणूक केली आमची. त्यांनी सांगितलं का लग्न कर, तुझं चांगलं होईल असं करून ते इथे आलते. 8 तारखेला आलते. आले तिकडं 6 वाजता इथे पोचले. सांगलं त्यांनी काही तुझ्या मुलगीचं चांगलं होईल असं करून आईबाबाचे जवळ 200 रुपये त्यांनी हातात दिले आणि दुसरे दिवस निघून गेले. आणि 10 तारखेला लग्न लागलं आणि ते घेऊन गेले तिकडं. कॉन्टॅक्ट केला का त्र्यंबकेश्वरला हो तुम्ही, आम्ही आलो. त्यांनी मोबाईलवरती लग्न लावलं आणि ते मला घेऊन गेले. आईबाबांना पैसे दिले आणि त्यांना पैसे दिले आणि ते निघून गेले आणि इकडं मला ते घेऊन आले. 4-5 दिवसांनी हजेरी होती तर ते मला त्यांनी सोडलं काही तुझी तब्येत नाही बरोबर तर आईबाबांजवळ चांगली होशील असं करून त्यांनी पाठवलं. आणि मग सांगत होते का मुलगी नाही करायची आहे आता, नको, तिला त्रास होत आहे, त्याच्यामुळं सांगलं का नाहीच करायचे. पण मी आईबाबाला ना विचारताना अजून मी डबल गेली तिकडे, तर आईबाबा इकडे शोधत होते का कुठे गेले. गणपतीला 4-5 दिवस राहिली, डबल गेली तिकडे. आईबाबाला नाही विचारताना तर सांगत होते का तू इतके दिवस का राहिली असे सांगत होते ते. तर ते सांगत होते काही तू आता डबल घरामध्ये पाय नको टाकू, नको काय नको टाकू. त्यांनी मंगळसूत्र बिंगळसूत्र सगळं काढून घेतलं त्यांनी.
शासन अनेक कायदे बनवते, बालविवाह कायद्याने बंदी आहे, परंतु आमच्या समाजामध्ये, मी स्वतः एक कातकरी समाजाचा आहे, आमच्या समाजामध्ये सर्वात जास्त बालविवाह होतात. सर्वात जास्त बालविवाह झाल्यानंतर अशा लहान मुलींना जेव्हा मुलं होतात ते कुपोषित होतात आणि कुपोषित होऊन मरणारी मुलंसुद्धा कातकरी समाजाचेच जास्त आहेत. आणि हे सगळं घडत असताना आजही शासन ह्या समाजाकडे दुर्लक्ष करते. स्वातंत्र्य होऊन भारत स्वतंत्र 78 वर्ष झाली, 78 म्हणजे साधी गोष्ट नाही, किती पिढ्या निघून गेल्या त्याच्यामध्ये. आणि एवढं घडूनही जर समाज आमचा जर असाच होत असेल, असाच राहत असेल आणि आजही अशिक्षित, अडाणी, अज्ञानी आणि आजही आम्हाला विकलं जर जात असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय असेल. या भारत देशामध्ये सर्वात जास्त जर पिळवणूक होत असेल तर ह्या कातकरी समाजाची आहे. आणि हा कातकरी समाजामध्ये ह्या ज्या अशा घटना घडतात ह्या घटना थांबल्या पाहिजेत. आणि यासाठी लवकरच आम्ही कलेक्टर मॅडम, SP साहेबांना भेटून या ह्या आमच्या बहिणीवरती जे अत्याचार ज्याने केले त्याच्यावरती बलात्कार, पोक्सो, ॲट्रॉसिटी आणि फसवणूक अशा सर्व प्रकारचे गुन्हे त्याच्यावरती दाखल करून त्याला लवकरच जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. आणि तिच्या पोटामध्ये असलेली भ्रूणहत्या केलेली आहे. अशा बिकट परिस्थिती, कारण की ते हा विषय तिच्या एकटीचा नाही तर ह्या पूर्ण समाजाचा आहे. किती आदिवासी समाजाच्या मुलींना लहान लहान वयामध्ये हे अक्षरशः विकत घेऊन जातात आणि फसवणूक करतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि यासाठी उलगुलान ब्रिगेड हे शेवटपर्यंत प्रयत्न करणार. जोहार.
जोहार.
आणि आपल्या पालघर जिल्ह्यामधील आदिवासी जिल्हा जो सांगितला जातो त्यातील जव्हार तालुक्यातील गोठण ग्रामपंचायतपैकी कुतूरविहीर या गावात ही घटना घडलेली आहे. तर आज साहेबांनी असं सहज आम्हाला तो विषय बातमी बघितल्यानंतर त्यांची राग मस्तकात गेला आणि साहजिकच आहे, समाजावर जर ज्यावेळेस विषय येतो तर त्यावेळेस राग येणं आणि ह्या कुठं कुठे या विषयाला चोप बसला पाहिजे आणि अशा विषय सत्रांत घडली नाही पाहिजेत. त्यांची तळमळ बघून आज त्या मुलीच्या घरी आपण भेट दिलेली आहे. तर शासनाला आणि सगळ्या इतर यांना सांगण्याचा आमचा एकच हेतू आहे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्या जे कोण गुन्हेगार असतील त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, एवढंच आम्ही बोलून थांबतो. जय जय.
जसं साहेबांनी आपला विषय मांडला, साहेबांनी विषय मांडला, आपल्या पत्रकार साहेबांनी आपला विषय मांडला. ही आमची बहीण किंवा माझी मुलीच्या वयाची मुलगी आहे. आज ह्या गावात आम्ही आज संध्याकाळच्या 7-8 वाजले आहेत. सकाळी जेव्हा आम्हाला ही घटना माहिती पडली, आम्ही कुठे एखाद्या न्यूजवर व्हिडिओ बघितला, आम्ही त्या टायमाला होतो डहाणूला. तर जेव्हा आम्हाला तो व्हिडिओ माहिती पडला का अशी जी घटना आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि त्यातही अशी म्हणजे एखादा मनुष्यही ह्या गोष्टीला हे करू शकत नाही अशी अमानुष घटना घडलेली आहे. आज ह्या मुलीचं वय 8वी शिकणारी मुलगी, ही माझ्या मुलगी एक माझी 8वीला आहे, आज हिचं वय 13 वर्ष आहे. अशा मुलीला दिवा स्वप्न दाखवून अक्षरशः दलालांनी जो हौदोस घातलेला आहे पालघर जिल्ह्यामध्ये सर्वच तुमचा कातकरी समाज असो, आदिवासीमध्ये कातकरी असो, भिल्ल समाजामध्ये बी जे शासनाने लावून दिलेलं आहे का बालविवाह थांबला पाहिजे, जर ह्या गोष्टी घडत नाही तर तत्काळ इथं दखल का नाही घेतली गेली? आज जर ही मुलगी येऊन आज महिन्याच्या वर झालं असेल इथे आल्यानंतर तरी शासनाची दखल घेतलेली नाही आहे. ह्या कातकरी समाज किंवा आदिवासी समाजात जाऊन मोठ्या मोठ्या यांनी ज्या संस्था आहेत यांनी किंवा मोठ्या मोठ्या संघटना आहे यांनी लाखो करोडो रुपये कमवलेत. हे लाखो करोड NGO यांनी लाखो करोड रुपये कमवून ह्या लाखो करोड रुपये हे लोक करतात काय? जर यांच्या येणाऱ्यासाठी जो येणार तो मानधन किंवा यांच्यासाठी जो येणार तो फंड आहे हा जातो कुठे, याचा हिशोब कोण लावणार? तर शासनाला एकच दखल आहे का ह्यासाठी जर मोठ्या प्रमाणात जर फंड येत असेल किंवा मोठ्या काय गोष्टीमध्ये त्यांच्यासाठी निधी उपलब्ध असेल, जर निधी जर ह्यांच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचत नसेल तर तुम्ही जर आमचे पंतप्रधान साहेब जसे सांगतात का आम्ही आमचा देश 21व्या शताब्दीकडे चालला आहे, का आम्ही महागुरु बनणार, विश्वगुरु बनणार, याला काही तथ्य नाही. आज निवडणुका लागलेल्या आहेत, ह्या गल्ली बोळापर्यंत आज कोणी आलेलं नाही, कोणताही नेता किंवा कोणी ते आलेलं नाही आहे. परंतु जेव्हा इथे वोटिंगचं होणार तर कोणी ना कोणी इथे जरूर येणार आणि ह्याच मुलीकडून किंवा हिच्या आईबापांकडून त्यांना आश्वासन देणार का तुमची आम्ही परिस्थिती सुधारू, पण ते कोणत्याही गोष्टी ते सुधारू शकत नाही. तरी सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, जर ही 13 वर्षाच्या मुलीचं जर लग्न होऊ शकतं, व्हिडिओ कॉलिंगवर लग्न होतं, त्यानंतर तिला इथून संध्याकाळी घेऊन तिच्या सासरी घेऊन जातात, तिथे गेल्यानंतर ही 6 महिने राहते, गर्भवती होते. तर त्या गर्भवती झाल्यानंतर तिचं गर्भपात होणं, या भ्रूणहत्याचा हा जो गुन्हा आहे, कोणत्या दवाखान्यात झाला, कोणी केला, जर सरकार जर त्या विषयावर जर खरंच संवेदनशील असेल तर यांनी लवकरात लवकर ह्या गोष्टीकरता त्यांनी दखल घ्यावी आणि संबंधित जे दलाल असतील किंवा जे तिचे जे सासरचे मंडळी असतील किंवा जे इतर जे कोणी असेल ज्याचे इन्व्हॉल्व असतील आणि जे आपल्या त्या पालघर जिल्ह्यात जो असा जो सापळा रचलेला आहे का सर्रास जे मुलं मुली विकले जातात यावर रोख झाली पाहिजे. यासाठी उलगुलान ब्रिगेड लवकरच आंदोलन छेडणार आहे जर याच्यावर काहीही हे झालं नाही तर. जोहार.